असंघटित असलेल्या ओबीसी आणि भटका विमुक्त जात समूहाला देशाच्या स्वातंत्र्यानंतर देखील सामाजिक न्यायासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. या समूहातील बांधवांचा केवळ मतांसाठी वापर करण्यात आला असून प्रस्थापित लोक हे फक्त मतपेटीलाच घाबरतात. आगामी निवडणुकीत मतपेटीच्या माध्यमातून क्रांती घडवून आणावी असे आवाहन मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केले आहे.
शहरातील जुना Jalna भागात असलेल्या अशोक पांगरकर यांच्या वैष्णवी व्यापारी संकुलात सकल ओबीसी समाजाच्या पहिल्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आयशा लॉन्स या ठिकाणी आयोजित ओबीसी जनजागृती मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार राजेश राठोड होते. यावेळी पुढे बोलताना प्राध्यापक हाके म्हणाले की देशात झालेल्या राजकीय सत्तांतरामुळे देशातील सामाजिक धार्मिक वातावरण गढूळ झाले आहे. देशातील संविधान लोकशाही धोक्यात आली असून नागरिकांच्या हक्क आणि अधिकारावर गदा आणली जात आहे. सरकारच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या मंडळींचा आवाज दाबला जात आहे. त्यांच्या विरोधात ईडी सीबीआयच्या चौकशींचा ससेमिरा लावला जातोय. या कार्यक्रमाला अशोक अण्णा पांगरकर, ओबीसी नेते नारायण दादा चाळके, प्राध्यापक सत्संग मुंडे, राजेंद्र राग, दीपक बोराडे, कैलास फुलारी आणि ओबीसी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शिक्षणाचा पाया ज्यांनी रचला अशा सावित्री माता यांची आज पुण्यतिथी, त्यांनाही मी इथे अभिवादन करतो. आज आपण जे Jalna MAHARASHTRA तील Jalna जिल्ह्याचं ओबीसी समन्वय कार्यालयाचं उद्घाटन केलं, त्या प्रसंगी उपस्थित प्राध्यापक आदरणीय लक्ष्मण हाके सर, तसेच मंचावर उपस्थित आमदार राजेश भैया राठोड, उपस्थित सर्व जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून आलेले माझे सर्व ओबीसी बंधूंनो, आपण सर्व एक महत्वाच्या पदावर, महत्वाच्या जबाबदारीवर आपण काम करत आहात आणि आपण इथं आज आपले नेते आदरणीय हाके सर यांचं आपण इथे प्रबोधन ऐकण्यासाठी आलेला आहात. ओबीसीचे प्रश्न आदरणीय हाके सरांना इतके म्हणजे अभ्यासू हाके सर त्यांनी आपण सर्वांना बघितलेले आहे. त्यांनी सध्या मागच्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं त्यांनी अभ्यासू, त्यांचे एबीपी माझावरचं त्यांनी दिलेले स्पीच, त्याचे उत्तर सगळे आपण बघितलेले. आणि ज्यावेळेस आपलं असं ठरलं की आपण Jalna जिल्ह्यामध्ये आपल्याला कार्यालय ओपन करायचं आणि हाके सरांना सर्वांना आपल्या समन्वय समितीनं एक फोन केला आणि ते एका फोनवर हाके सर आपल्या इथं आपल्याला व्याख्यान देण्यासाठी, आपल्याला ओबीसीच्या विषयावर प्रबोधन करण्यासाठी आज तयार झाले. त्याबद्दल मी सर्वप्रथम हाके सरांचे खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके सर जे म्हणजे पहिले आपल्या मागासवर्ग आयोगाचे सदस्य पदाचे होते, त्यांनी फक्त ओबीसीवर अन्याय होत असल्या कारणानं त्या सदस्य पदाचा राजीनामा दिला. हा एक त्यांचा एक महत्वाचा पैलू आपल्याला सांगायचा मी इथं
असं काय घटना घडली असेल की या सर्वे करायला लागलाय?
हे बघा, सर्वे MAHARASHTRA चं ज्यावेळी मागासलेपण, पिछडलेपण आणि फॉरवर्डनेस याची तुलनात्मक जर अभ्यास करायचा असेल, कोण मागास आणि कोण फॉरवर्ड या डेफिनेशन फायनल करायच्या असतील तर MAHARASHTRA मधल्या तमाम 100% म्हणजे 12 करोड जनतेचा सोशो इकॉनॉमिकल सर्वे सेन्सस व्हायला हवा होता आणि मग त्यामधून तुलनात्मक अभ्यास करून एका लाईनवरून कोण मागास आहेत आणि कोण फॉरवर्डनेस आहेत याचं एक तौलनिक अभ्यास इथं झाला असता. परंतु तसा अभ्यास न करता फॅक्ट आणि फॅक्च्युअल पासून इथलं कुठलंही गव्हर्नमेंट दूर पळालं, म्हणून आजपर्यंत सुप्रीम कोर्टानं या सगळ्या गोष्टी नाकारलेल्या आहेत.
केंद्र सरकारने अजूनपर्यंत एम्पेरिकल डाटा व्हायरल केलेला नाही, प्रसिद्ध केलेला नाही.
बघा, इम्पेरिकल डेटा या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत कुठल्याही घटक राज्याने केला नाही. काही नॉर्थमधल्या घटक राज्यांनी किंवा साऊथमधल्या काही घटक राज्यांनी केलाय, पण तो सोशो इकॉनॉमिकल सर्वे केलाय. इथली फॅक्ट आणि फॅक्च्युअलनेस, इथलं मागासलेपण, इथलं ऑडिट, इथल्या ओबीसीना सामाजिक न्यायाच्या ज्या योजना राबवल्या गेल्या, बजेटरी तरतूद दिली गेली, त्याचं ऑडिट या MAHARASHTRA मध्ये झालं पाहिजे, या देशामध्ये झालं पाहिजे. आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी या गोष्टी जोपर्यंत होणार नाहीत तोपर्यंत या MAHARASHTRA मध्ये अनेक आंदोलनं उभी राहणार आणि सामाजिक स्वास्थ्य धोक्यात येणार.
सर, आता काही मराठा लोकांनी बैठका घेतल्यात आणि प्रत्येक गावातून 2 उमेदवार ते स्वतःचे उभे करणार आहेत.
हे
एका उमेदवाराला उभं राहण्यासाठी साधारण 25,000 रुपये खर्च आहे, डिपॉझिट आहे.
मला
आणि या मार्गातून निवडणूक आयोगाची प्रक्रिया यांना डॅमेज करायची.
हे बघा, लोकशाहीची निवड प्रक्रियेलाच चॅलेंज म्हणजे लोकशाही चॅलेंज होते. तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचं आहे तर तुम्ही बॅलेटमधून मत टाकून करा ना. तुम्हाला ज्या लोकांनी तुमच्यावर अन्याय केला, ज्या लोकांनी तुमच्या प्रक्रियेला सामोरं जात नाहीत, ती सिस्टीम बदलली पाहिजे. आयोगाचा राजीनामा देण्याचं कारण असं होतं की आमची मागणी अशी होती की या MAHARASHTRA मधल्या 12 करोड जनतेचा सर्वे झाला पाहिजे. गरिबी तपासायचे निश्चित तपासा, सामाजिक मागासलेपण तपासायचं निश्चित तपासा, पण एक सीमारेषा तयार करा. त्या सीमारेषेपासून भटके कुठे आहेत, ओबीसी कुठे आहेत, त्यांची जमीन धारणा काय, त्यांचं एज्युकेशन मधलं प्रमाण काय, कट ऑफ मधलं कुणाचं प्रमाण किती. जोपर्यंत 12 करोड जनतेचा डाटा येणार नाही तोपर्यंत तुम्ही मागासलेपण कसं प्रूव्ह करणार? तुम्ही कोर्टात या गोष्टी टिकवणार कशा? कोर्टानं जे 650 पानाचं जजमेंट दिलंय त्या जजमेंटचा अभ्यास तुम्ही का करत नाही?
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.